MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Patanbori येथे खुनी नदीत आढळलेला मृतदेह. पांढरकवडा येथे दोन दिवसापासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा मृतदेह पाटणबोरी नदी पात्रात आढळून आला आहे. ही घटना पांढरकवडा तालुक्यातील आहे. मधुकर पिंपळे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. पांढरकवडा येथील चंद्रशेखर वार्डातील राहणारे मधुकर पिंपळे हे एक ऑगस्ट पासून घराबाहेर पडले होते. मात्र ते घरी परतले नाही. त्यानंतर कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला, मात्र त्यांचा पत्ता न लागल्याने कुटुंबियांनी पांढरकवडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. दरम्यान शनिवारी पाटणबोरी असलेल्या पुलाजवळ खुनी नदी पात्रात एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. पांढरकवडा पोलिसांनी मृतदेहाची तपासणी केली असता तो मधुकर पिंपळे, वय अंदाजन पन्नास वर्ष, यांचा असल्याचे सिद्ध झाले. या प्रकरणी मृतदेह बाहेर काढण्यासाठी स्थानिक भोई समाज, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंडारे, एएसआय रामगडे, जमादार राम राठोड, किशोर आडे, सूर्यकांत गीते व खेतानी फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी दोन ते तीन तास अथक परिश्रम घेतले. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.